नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज बर्थडे स्पेशल ब्लॉग आहे.
बाळ बघतोय या.
उलटी केली.
कुत्र्याचं बॅकग्राऊंड आहे. ए ता राहून दे, चल थांब आणते तुला.
हम्म, आता काय नाही ह्यात. आहे तेच बघते.
अगं इकडे नानाची ते
व्हिडिओ काढ.
साखर
अशी साखर नको जाऊ.
लय ओला झाला हं.
आईला कशाला उलट पालत होतंय. दही टाकते दही.
तुला बी बाई आणि वहिनी राहिली बाया.
ए अनुला ओवळ की ग.
आ, तू बाळाला घेऊन बस की.
अयो, बसायला येतं का तुलाच? द्या तिच्याकडे एक फोटो. बरं राहून दे. हे का
डांडांग पकांग डांगांग डिप्पा डिप्पा डिप्पांग डिप्पांग डिप्पा डिप्पा डिप्पा
आजी आहे नाही म्हणते.
ये ना बाई.
डिप्पांग पप्पांग डिप्पांग पप्पांग
आता येते.
आजी येते.
डिप्पा डिप्पा डिप्पांग पप्पांग डिप्पांग पप्पांग
तुमच्या आजीला का का नाही बोलावलं?
आजी झोप लागली आहे.
होय.
दोन हाका मारल्या पण आजीला काय
ए अनुला ओवळ
डिप्पाडांग पप्पाडांग
डोळा उघडा
बाया.
डिप्पाडांग पप्पाडांग डिप्पाडांग
डोळा उघडा ना आजीचा.
अनु म्हणते मला हे कर.
पप्पाडांग डिप्पाडांग पप्पाडांग डिप्पाडांग पप्पाडांग डिप्पा डिप्पा डिप्पांग डिप्पांग पांग पांग डिप्पांग पांग डिप्पांग पांग पांग
मला कवा मगाशी गळ्याला फार केक बांधली होती.
हे फोटोच
डिप.
अयो मग काय
महिना झाला असं.
पडला हालत होता.
अनु का पण
नाही, नाही, झालं, झालं. काय ती चाकू देते आता.
आणून ती चाकू खाली ठेव.
तिच्यापाशी द्या त्याला बी.
हा.
द्या, मी घेते त्याला.
बाळापाशी घे, बाळाला घे आणि तिला केक कापायचा आहे.
केक घ्या पुढं, आमच्या पुढं. हा घ्या आम्हाला. आगा हे काय येतंय? अनु चल चल.
तर ते बघ अशा हिरवं.
तिथं रे सुंदरे. आणि म्हणे मला केक कापायचा. अगं ते पेटावतंय कोण?
काय
त्याला वाच का कसं नसतं.
पोर नाही द्यावा तुझी ती पेट
पेटतं का लगेच?
बघा डोळा बिळा
पेटत नुसतं लावलं
काठी लावली ना पेट.
डोळे तिकडे नाही ना.
नाही तिकडं उड.
डिंगांग पांग पांग डिंगांग पांग डिप्पा पाडी डिप्पा पाडी डिप्पा पाडी डिप्पा पाडी.
पुढं येणार. दादा तर गेला.
बाबू काय झालं?
ते बियाला लय
हा बंद.
नाही काय
पिल्या.
बारकं नाही, बारकं बघतोय घरी.
हा चला कापा.
काय लावकुंड खरं
ए केक कापा दादा, खाली बघा.
Birthday to you, happy birthday. आणि मला किती ती काय तसलं काय ना.
बर्थडे
टू you.
जरा तांदूळ रे तुला. हे त्यांना वय बाळ वय खात तवा.
बाळाला नको, बाळा नको बाई. जात.
चला फोटो. कशाला कशाला अयो.
थोडं चारावं गुत बितल नाही गिळाय आल्यावर ना
अरे लय झाले ते.
नको तात्या, एवढं वय चारते का नुसतं हाता मागाच्या वाणी घेतलं म्हणजे मग चालतंय.
मरू तिकडे ते नाही माणूस ऐकत मरू.
झालं ना.
मामाचा फोन आला, मामाचा फोन आला. ए दरा पुरीनो केक खात.
मामा मामाला म्हणा बड्डे चाललाय आमचा बड्डे.